या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे ई श्रम कार्डबद्दलचे 15 ते 20 प्रकारचे फायदे काय आहेत. आतापर्यंत खूप सारे व्हिडिओज पाहिले असतील आपण, ई श्रम कार्डचा फायद्याचे सुद्धा व्हिडिओ पाहिले असतील, पण त्यामध्ये काय फायदा होणार आहे याचा मी हा व्हिडिओ बनवत आहे यासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजेच तुम्हाला काय काय फायदे भेटणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओमधून कळेल मित्रांनो. तर मित्रांनो बघा, आपण काय करतोय आता, मी त्या पोर्टलवरती जाऊनच तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवतोय की आपल्याला काय काय फायदे होणार आहेत. आणि जसं मी सांगितलं इथं 15 ते 20 प्रकारचे फायदे, तर 100% तुम्हाला 15 ते 20 प्रकारचे फायदे भेटणार आहेत मित्रांनो. तर चला पाहूया आपण आता. बघा, मी ओपन केलेली आहे साईट, यामध्ये आपण स्कीममध्ये गेलेलो आहे आणि सोशल सिक्युरिटी वेलफेअर स्कीम्स. आता हे पूर्ण पेज जे आहे इंग्लिशमधून आहे, पण त्याबद्दल मी तुम्हाला मराठीमधून पण माहिती सांगू शकतो. तर मित्रांनो बघा, पहिली जी योजना आहे त्यामध्ये आहे बघा प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, बरोबर. यामध्ये काय ओल्ड एज प्रोटेक्शन, म्हणजे काय तुम्ही म्हातारे झाल्यानंतर 60 वर्षाच्या पुढे जाताय तेव्हा तुम्हाला पेन्शन भेटेल, बरोबर. तर पेन्शनसाठी तुम्हाला हे योजना आहे मित्रांनो, योजना आहे. यामध्ये आपल्याला 3000 बेनिफिट जे आहे इथे बघा उजव्या साईडला तुम्हाला दिसत असेल. ओके, मी झूम आउट केलं थोडंसं, तर थोडंसं आणखी झूम इन करतो मी. ओके, इथे बघा बेनिफिट्स म्हणजे फायदे काय असणार आहेत. तर आपल्या 60 वर्षाच्या वयाचे झालो आपण, तिथून पुढे आपल्याला 3000 रुपये भेटणार आहेत. त्यानंतर जर बेनिफिशियरी म्हणजे ज्यांनी ही नोंदणी केलेली आहे ते जर वारले किंवा एक्सपायर झाले तर त्यांच्या मिसेसला 50% मंथली पेन्शन म्हणजे 3000 पैकी तुम्हाला त्यांना 1500 रुपये त्यांना भेटणार आहे. आणि जर दोन्ही नवरा बायकोने जर याचं स्कीम जी आहे ती जॉईन केली किंवा दोघांनी पण याचा लाभ घ्यायचा प्रयत्न केला तर त्यांना दोघांना मिळून 6000 रुपये मंथली पेन्शन भेटणार आहे मित्रांनो, बरोबर. आता यामध्ये गैरसमज असे आहेत की आपल्याला डायरेक्ट पेन्शन भेटणार आहे, तर नाही मित्रांनो. हे बघा, एलिजिबिलिटी म्हणजे काय, पात्रता काय असणार आहे, आपण इंडियाचे सिटीजन ते तर आहोतच आपण. त्यानंतर अनऑर्गनाइज वर्कर्स म्हणजे काय, आपण काहीतरी एखाद्या कंपनीमध्ये काम नाही करत आहे किंवा आपल्याला PF वगैरे भेटत नाहीये किंवा आपल्याला NPS national pension scheme भेटत नाहीये, अशाच लोकांसाठी म्हणजे लेबर जे असतात, लेबर बोलू शकतो कोणत्याही प्रकारचं काम करणारा व्यक्ती जो की एखाद्या कंपनीमध्ये नाही करत पण स्वतःचं काम करतोय, तर अशा व्यक्तींसाठी हे 18 ते 40 वयापर्यंतच्या व्यक्तींनाच हे लाभ घेता येतो मित्रांनो. यामध्ये तुम्हाला महिन्याला कमीत कमी 100 रुपये आणि जास्तीत जास्त तुमच्या हिशोबाने तुम्ही पैसे भरू शकता आणि त्यानुसार तुम्हाला 3000 रुपये तुम्हाला तिथे फायदा भेटणार आहे मित्रांनो, बरोबर. 18 ते 40 वय असेल तरच तुम्ही याची नोंदणी करू शकता. आता मी तुम्हाला हे जे दाखवलंय बघा, हे जे बॅक साईडला दिसतंय ना, तर प्रधानमंत्री श्रमिक योगी मानधन योजना, हे माझं स्वतःचं केलेलं आहे मी. यामध्ये आपल्याला भरणा वगैरे बघा इथे 90 रुपये भरणा आलेला आहे महिन्याचा, राईट. यामध्ये तुम्हाला 60 वयापर्यंत तुम्हाला हे पैसे भरावे लागतात आणि तिथून पुढे तुम्हाला त्याची पेन्शन सुरू होते मित्रांनो.
तुम्हाला थोडेफार पैसे भरावे लागतात, त्याशिवाय तुम्हाला हे पैसे भेटत नाहीत. तर गैरसमज दूर करा. आपल्याला हे बघा, मंथली कॉन्ट्रीब्युशन रेंजेस फ्रॉम त्यांनी दिलंय, तर 55 पासून 200 पर्यंत तुम्हाला इथे भरायचं आहे. ते ॲटोमॅटिक येणार आहे. मी याच्या अगोदर बोललो की तुम्हाला तुमच्या मनाने तर नाही, ॲटोमॅटिकली येणार आहे. अंडर this scheme म्हणजे काय, 50% monthly contribution is payable by the beneficiary आणि इक्वल मॅचिंग कॉन्ट्रीब्युशन म्हणजे काय, 50% जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते स्वतःला करायचं आहे आणि 50% हे सेंट्रल गव्हर्नमेंट करणार आहे मित्रांनो, बरोबर. तर तुम्हाला 55 ते 200 रुपयामध्ये पेन्शन भेटते 3000 रुपये, जेणेकरून तुम्हाला म्हातारपणामध्ये तुम्हाला त्याची मदत होऊ शकते. त्यानंतरची दुसरी योजना आहे बघा, National Pension Scheme for Traders and the Self Employed Persons, म्हणजे हे NPS आहे मित्रांनो. NPS कोणासाठी, ज्यामध्ये जे ट्रेडर्स आहेत, दुकानदार आहेत किंवा स्वतःचं काहीतरी दुकान वगैरे आहे. तिथे बघा त्यांनी दिलं एलिजिबिलिटी म्हणजे काय, पात्रता काय आहे, तर इंडियन सिटीजन तिथं आहेच. त्यानंतर दुकानदार, कोणतेही दुकानदार ज्यांच्याकडे छोटं शॉप आहे, एखादं हॉटेल आहे किंवा रेस्टॉरंट आहे आणि एखादा ब्रोकर आहे, रिअल एस्टेट ब्रोकर आहे यासाठी, बरोबर. यांची पण वयाची अट आहे 18 ते 40 मित्रांनो. EPFO म्हणजे PF भेटत असेल तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही मित्रांनो, बरोबर. आणि वार्षिक टर्नओव्हर हे तुमचं 1.5 करोडपेक्षा जास्त नसायला पाहिजे. त्यामध्ये बेनिफिट काय आहे, सेम 3000 रुपये भेटणार 60 वयाच्या नंतर मित्रांनो, बरोबर. त्यानंतर आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना, बरोबर. यामध्ये काय आहे, जीवन ज्योती योजनेचा लाभ घेता येतोय. याच्यामध्ये पात्रता आहे मित्रांनो 18 ते 50 वयापर्यंत. त्यानंतर जनधनचं किंवा सेव्हिंग अकाउंट असेल, आधारला लिंक असलेलं जनधनचं किंवा सेव्हिंग अकाउंट असेल तर तुम्हाला या गोष्टीचा लाभ घेता येणार आहे. आणि ऑटो डेबिट म्हणजे काय, तुमच्या बँकेतून डायरेक्टली कट होणारे पैसे जे आहेत तर असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतोय, बरोबर. महिन्याला 20 इथे बघा प्रीमियम त्यांनी दिलेला आहे, 2 लाख रुपये भेटतात. एखाद्या वेळेस एखादा म्हणजे व्हायला नाही पाहिजे पण मृत्यू वगैरे झाला कोणत्याही गोष्टीमुळे तर तुम्हाला 2 लाख रुपये भेटतात तुमच्या नॉमिनीला. आणि वर्षाला प्रीमियम आहे 436 रुपये प्रत्येक वर्षाला मित्रांनो, बरोबर. त्यानंतर आहे प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना. यामध्ये वर्षाला 20 रुपयाचा प्रीमियम आहे आणि त्यामध्ये 2 लाख ॲक्सिडेंटल डेथसाठी आहेत, म्हणजे ॲक्सिडेंटने जर मृत्यू झाला तर 2 लाख आहे. आणि जर काही आपण अपंग वगैरे झालो तर त्यामध्ये 1 लाख रुपये तुम्हाला भेटतात मित्रांनो. यामध्ये वयाची पात्रता आहे 18 ते 70 वयापर्यंत या गोष्टीचा लाभ भेटू शकतो मित्रांनो, बरोबर. त्यानंतर आहे अटल पेन्शन योजना. यामध्ये तुम्ही महिन्याला म्हणजे तुमच्या इच्छानुसार, आता ही अटल पेन्शन योजना अशी आहे जसे तुम्ही पैसे भरणार त्या हिशोबाने तुम्हाला ते मित्रांनो पैसे भेटणार आहेत. त्यानंतर आहे PDS. त्यामध्ये PDS मध्ये बघा काय 35 किलो तांदूळ वगैरे या गोष्टी सगळ्या भेटत आहे. त्यानंतर आहे प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ सुद्धा आपण घेऊ शकतो. यामध्ये पात्रता काय आहे तर कुटुंबातल्या कोणत्याही व्यक्तीला ज्यामध्ये वय 15 ते 59 असेल अशा व्यक्तीला या गोष्टीचा लाभ भेटतो मित्रांनो. त्यानंतर डिसेबल मेंबर असेल तर त्यांना सुद्धा, म्हणजे एखादा अपंग मेंबर असेल तर त्यांना सुद्धा या गोष्टीचा लाभ भेटतो मित्रांनो. आणि एखाद्याला परमनंट जॉब नाही आहे त्यांना, who do not have permanent job, त्यांना सुद्धा या गोष्टीचा लाभ भेटतो मित्रांनो, बरोबर. आता लाभ काय भेटणार आहे? तर गव्हर्नमेंटकडून ती 1.2 लाख म्हणजे 1,20,000 पर्यंत तुम्हाला प्लेन एरियामध्ये आणि 1,30,000मध्ये ते भेटतात ते हिली एरियाजमध्ये. म्हणजे तुम्हाला कमीत कमी 1,02,000, 20,000 रुपये तुम्हाला ते घरासाठी भेटू शकतात मित्रांनो, बरोबर. यानंतर आहे National Social Assistance Programme NSAP. यामध्ये पण काय आहे मित्रांनो, बघा, एखादा पर्सन आहे जो की सोर्स ऑफ इन्कम त्यांचा कमी आहे, तर त्यासाठी मित्रांनो हे मंथली पेन्शन आहे 1000 ते 3000पर्यंत, ही सुद्धा भेटते मित्रांनो नॅशनल सोशल असिस्टन्स प्रोग्राम यामधून. त्यानंतर आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना सर्वांनाच माहीत आहे, 5 लाखापर्यंतचा लाभ या योजनेतून मित्रांनो मिळतो. त्यानंतर आहे बघा health insurance scheme weavers for weavers, तर हे पण आहे. विवर्स म्हणजे काय, जे आपण मराठीतून बोलतो की जे कापडं विणतात यांच्यासाठी आहे मित्रांनो, बरोबर. त्यानंतर आहे प्रधानमंत्री किसान मानधन योजना, जे की सगळ्यांना पैसे भेटतात सध्या मित्रांनो. किसान मानधन योजना ही आहे, याच्यामध्ये 3000 रुपये पेन्शन असणार आहे. त्यानंतर आहे बघा नॅशनल सफाई कर्मचारी फायनान्स अँड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, यामध्ये मित्रांनो बघा जे सफाई कामगार असतात त्यांच्यासाठी मदत मिळते. नंतर हे आहे self employment scheme for rehabilitation of manual scavengers, यांच्यासाठी सुद्धा मित्रांनो इथे लाभ भेटतो मित्रांनो, बरोबर. हे बघा मी स्कीम दाखवतो तुम्हाला मोजून, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, 13 स्कीम आहेत जे की आपल्याला सोशल सिक्युरिटी वेलफेअर स्कीममधून आपण बोलू शकतो. त्यानंतर आहेत बघा एम्प्लॉयमेंट स्कीम्स, म्हणजे तुम्हाला रोजगार मिळवण्यासाठी ज्या स्कीम्स असतात त्यामध्ये बघा मनरेगा आहे, मनरेगामध्ये पैसा तुम्हाला तिथे काम भेटू शकतं. दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना यामध्ये सुद्धा तुम्हाला काम भेटू शकतं. गरीब कल्याण रोजगार योजनेमध्ये काम भेटू शकतं मित्रांनो. दीनदयाल उपाध्याय अंत्योदय योजनामध्ये काम भेटतं मित्रांनो. PM स्वनिधीमध्ये काम भेटतं मित्रांनो. यामध्ये बेनिफिट्स आहेत जेणेकरून तुम्ही एखादा गाडा वगैरे टाकताय तर त्यामध्ये तुम्हाला कर्ज सुद्धा दिलं जातं. त्यानंतर आहे प्रधानमंत्री कौशल विकास योजना, याच्यामधून तुम्हाला सुद्धा नोकरी भेटते मित्रांनो. Prime Minister Employment Generation Programme PMEGP यामध्ये तुम्हाला नवीन व्यवसाय करण्यासाठी मित्रांनो ते कर्ज दिलं जातं आणि त्याच्यामध्ये सबसिडी सुद्धा तुम्हाला असते मित्रांनो, बरोबर. तर ई श्रम कार्डचे फायदे सर्वांसाठीच आहेत, असं नाही की फक्त लेबरसाठी, तर दुकानदार असतील, एखादा बिझनेस करताय तर सर्वांसाठी ई श्रम कार्डचे फायदे आहेत मित्रांनो, बरोबर. तर ज्याचं ई श्रम कार्ड काढलेलं नाही आहे त्यांनी लवकर संपर्क करू शकता. Sonai Enterprises तुम्हाला पूर्णपणे त्याची मदत करेल. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला लाभ घ्यायचा आहे, मानधन योजनेचा लाभ घ्यायचा आहे किंवा कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर तुम्ही Sonai Enterprises संपर्क करू शकता मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.